हाय नमस्कार आमच्या भावा बहिणींना. तर भावा बहिणींना उशीर झाला व्हिडिओला. तर कसा उशीर झाला तुम्हाला सांगते. आईपाशी असल्यामुळं काय मला तिथनं हलता येत नाही, पहिली गोष्ट तर तुम्हाला सांगते. कारण की कसं काय माहि माहिती आहे का, विषय असा झाला की बघणाऱ्यांसाठी आणि बोलणाऱ्यांसाठी हा विषय म्हणजे एकदम नॉर्मल विषय वाटतोय बघणाऱ्यांना आणि बोलणाऱ्यांना. पण तुम्हाला सांगते आईपाशी मी आहे. विषय असा झाला की जवळ औषध गोळ्यांचा असर आहे तवरच हे आहे. पण आता विषय तुम्हाला सांगते झोपून आहे. झोपून असल्यामुळं भरपूर असं तिला त्रास पण होतोय आणि तिच्या जी वेदना आहेत ना ती स्वतः सहन करू शकते. आपण फक्त बघू शकतो, बघून फक्त ते अनुभवू शकतो, पण ती वेदना घेऊ शकत नाही. तर आता तुम्हाला सांगते दवाखान्यातलं जेवण आता जेवढी आमची म्हणजे शेजापाजाराची होती ती तुम्हाला सांगते त्यांचं जेवण हे घेऊन आम्हाला देत होती. पण आता त्यांची झाली सुट्टी, कारण की ती तीन तीन आठवडं एक एक महिना अशी होती. मग त्यांची झाली सुट्टी. तर आता तुम्हाला सांगते आपल्याला किती म्हणजे अजून एक पेशंट आहे, त्यांचं जेवण आणि आपल्या आईचं जेवण असं चार चपात्या आलेल्या होत्या आणि वरण भात आलेलं होतं. तर ह्या डब्यामध्ये आहे त्या दोन चपात्या, बारक्या बारक्या दोन चपात्या, आणि तुमच्या दाजीनं दोन चपात्या खाल्ल्या आणि कालवण खाल्लं आणि आईला वरण भात दिलं खायला. असं हलकं जेवण तिला दिलं मी खायला. कसं आहे माहिती आहे का, आपण दवाखान्यात आहे तर आपल्याला कसं तरी दिवस काढायचे तर आणि ती काढायचं आईसाठी आपण ह्यातून फक्त आपल्याला आईला लवकर बरी करून आपल्याला घरी घेऊन जायचं आहे भाऊ बहिणींनो. त्यामुळं मला कोण काय बोलतंय आणि कोण काय बोलत नाही ह्याच्याकडे तर मला सध्या लक्ष द्यायचं नाही. कारण कसं आहे माहिती आहे का, विषय इथं असा आहे सध्या, खरं सांगायचं की जे माणूस मनापासून करतं त्याला कधी बी महागात खेचण्याचा पुरेपूर प्रयत्न करतात लोक, पण असू द्या चला. आता कसं आहे, आईला आहे का नाही, आईला कुठल्याही गोष्टीचं आपल्याला टेन्शन द्यायचं नाही. कारण की डॉक्टरांनी बी सांगितलं आहे तिला का नाही सध्याच्या प्लेटमध्ये आहे ना कुठल्याच गोष्टीचं टेन्शन द्यायचं नाही. त्यामुळे मी आहे ना एवढं गटगिळतीन एवढं शांत राहण्याचा प्रयत्न करते ना. आता तशी तर मी शांतच असते, मी होऊन कधी कुणाला बोलत नाही, कधीच कुणाला होऊन बोलत नाही. पण मला कोणी बोलल्याशिवाय म्हणजे माझ्याशिवाय कुणाचं बोलल्याशिवाय राहत नाही असं काही लोकांचं भेटा. काही लोक बी तुम्हाला सांगते नवनवीन आयडिया खोलून त्यांचं काय मत आहे हे पण मी ह्याच्यावर बी मला बोलायचं आहे थोडंसं. दवाखान्याच्या बाहेर निघत होती तेव्हा व्हिडिओ थांबवला, त्यात बी मोबाईल पडला माझा. राजू पण येतोय आता, त्याला दोन चपात्या ठेवल्या, त्या तुमच्या दाजीनं दोन चपात्या खाल्ल्या, आईला वरण भात दिलं. आता मी काहीतरी वडापाव खाते. तर माझं सकाळपासून आहे ना एवढं डोकं दुखतंय ना, बेमाप डोकं दुखतंय, काय सांगायचं तुम्हाला. हां, तर मी काय म्हणत होती, आपसीवाद आणि घरगुती मॅटर हे मला आईपासून आहे ना लय लांब ठेवायचे ते, कारण की तिच्यापर्यंत ह्या गोष्टी आणायच्या नाहीत त्या. ही असं म्हणलं आणि ती तसं म्हणलं आणि ही असं म्हणतंय आणि ती तसं म्हणतंय, पण तरी पण त्या गोष्टी तिच्यापर्यंत येते ते. कारण की विषय काय झाला माहिती आहे का भाऊ बहिणी, तुम्हाला सांगते तिच्या जे डोकं म्हणजे मेंदू आहे त्या मेंदूला आहे तुम्हाला सांगते रक्ताची गाठ. आता हे विषय काय सोपा नाही किंवा साधा नाही किंवा नॉर्मली नाही, पण तरी पण लोकांना ही नॉर्मली वाटते बरं का. तर काय गोष्टी तिच्या कानापर्यंत पडल्या किंवा तुम्हाला सांगते आपलं घरगुती वादविवाद झालं किंवा काय झालं, ही तिला काय गोष्टी अशा समजल्या तर बिनाकामाचा तिला त्या गोष्टीचा तणाव येणार आणि माणूस काय बराळतं आणि काय नाही नाही त्याच्या त्याला बी समजत नाही. आता दोन दिवस तुम्हाला सांगते आई आहे ना झोपीमध्ये अशी बराळते ना, काही पण म्हणते, रडती आणि तुम्हाला सांगते ती स्वतःच इतक्या पिढामध्ये आहे ना, तिला एवढा त्रास होतोय, ती रडती या. ह्यातून तिला समजून कसं तरी नीट करून आपल्याला बाहेर काढायचं. तिला मी एवढी समजावते एवढी समजावते ना. आता मला काही लोक म्हणतात की तू तू एकटीच करत नाहीस, तू एकटीच करत नाहीस, सगळेजण करतात आणि तू एकटी करते हे दाखवू नकोच, असं जे काही लोकांचं मला म्हणणं आहे ना, तर त्यांच्यासाठी मला सांगायचं आहे, त्यांच्यासाठी मला काय सांगायचं तुम्हाला सांगू का? माणसं तोंडाकडे बघतात. मी म्हणलंच नाही मी एकटी कर मी एकटी करते म्हणून असं मी म्हणलंच नाही, पहिली गोष्ट बरं का. आणि कोण किती करतंय ना ही जे आहे त्याच्या जीवालाच माहिती आहे, त्यामुळं मला जास्त बोलायची गरज नाही काय बरं का. मी एवढं शांत ठेवण्याचा प्रयत्न करते ना, एवढं शांत ठेवायचा प्रयत्न करते ना स्वतःला, तरी पण आहे ना तुम्हाला सांगते काही लोक पण आहे ती कमेंटद्वाराची मला बोलतात आणि मला लय असं घर परपंचाचं मुलांविषयी बोलल्या जाते, मला घर परपंचाचं बोलल्या जाते. तर मी थोडक्यात आहे ना, मी एक शब्द म्हणजे एका शब्द मी तुम्हाला बोलीन. माझं वैयक्तिक मत असं आहे की जी लेकरं लग्न झालेलं म्हणजे ज्यांचं लग्न झालेलं आहे त्यांच्या मागं घर परपंच आहे, तर लेकरं बाळ आहे ती ती आहेत का नाही खरंच अशी आई बापाला बघत नसतील का हो? बघतच असतील ना त्यांच्या पद्धतीनं जसं असेल तसं. तर मग मी असा विचार करते कधी कधी की बाबा स्वतःच्या आई बापाला बघाय जर काही लोक मागं मोहरं जर बघत असतील तर सासू सासऱ्यांना काय बघणार आहेत? आता राहिला विषय मला ह्याच्यावर बोलतात तू किती सासू सासऱ्यांना बघते किंवा काय करते. मी बघते का नाही बघत ना हे माझ्या घरच्यांना माहिती आहे, माझ्या सासू सासऱ्यांना ह्यांना कळलं का. आणि जेवढे मी इथं दवाखान्यात आहे ना तर तुम्हाला सांगते माझी जी कुणी म्हणजे सासरचे सगळे लोक आहेत का नाही त्यांनी मला सगळ्यांनी म्हणजे असं फोन करून आहे ना त्यांनी मला एक मानसिक आधार दिला की योगिता टेन्शन घेऊ नको, तुझी आई ब बरी होईल, चांगली होईल, फक्त तुम्ही हिंमत हारू नका, तुम्ही हिंमत हारल्यानंतर ना पेशंटनं काय करायचं. अशा माझ्या माणसांनी आहे ना एवढ्यात मला खरंच चांगलं वाटलं की बाबा सुखात जरी नसला तर दुःखात लोक आपल्याला साथ देणार आहे ती, बरोबर आहे का नाही. तर त्यांनी मला आमची सासू माझी सासू आहे का नाही ती सुद्धा मला एवढं प्रेमाने समजून सांगतात की योगिता खचू नको, हारू नको, कारण की त्यांचे बी ऑपरेशन झाले, त्यांचं बी तर कानाचं ऑपरेशन झालेलं आहे, पाटणीचं ऑपरेशन झालेलं आहे, पण आता आपलं ऑपरेशन जरा हे आहे जरा थोडंसं नाजूक, पण असं त्यातून सुद्धा देव चांगलंच करेल. <coughs> तर तुम्हाला सांगते ती मला एवढं समजून सांगतात ना, पण आता ही घरचं जे काय वादविवाद आहेत का नाही ती मला जरा लांब ठेवायचे, तर मला कुणाच्या तोंडाला लागायचंच नाही. मला आहे ना माझं खरं जर म्हणजे असं असं वाटतं की आईनं लवकर ह्याच्यातून बरं, कारण की तिचा हालच बघावं नाही तर भाऊ बहिणींना, खरं मी सांगते. आणि आहे ना बघणाऱ्यांना असं वाटतं की नॉर्मल आहे ते, ह्या सगळ्या गोष्टी नॉर्मल, पण ह्या गोष्टी नॉर्मल नाही त्या, ह्या गोष्टी नॉर्मल नाही. तर तिला काही वेदना होतात नाही, मी स्वतः डोळ्यानं बघती, त्यामुळं मी समजू शकते, जाणू शकते. आणि खरंच माणसाने समजून घेतलं पाहिजे, जाणून घेतलं पाहिजे. एखाद्याची मस्करी नाही उडवली पाहिजे बाबा, एखाद्याची खरंच मस्करी नाही उडवली पाहिजे. त्याला समजून घेतलं पाहिजे ते कुठल्या वेदनेमध्ये आहे, काय त्याला त्रास होतोय, ह्या गोष्टी समजून घेतल्या पाहिजेत, ह्या गोष्टी जाणून घेतल्या पाहिजेत. मग असं वाटतं आपण आपल्या जवळच्या माणसाचं जर आपण समजून घेऊ शकत नाही म्हणल्यानंतर ना दुसऱ्या माणसाचं काय आपण समजून घेणार आहे दुःख, नाही बाबा समजून घेत हे. त्यामुळं आहे ना चालली आता तुम्हाला सांगते, माझं तर सकाळपासून डोकं दुखतंय, पण आईपासून मला हलायला येत नाही, कारण की <coughs> तिचं तुम्हाला सांगते लघवी लघवी बाथरूम ही सगळं तिचं जाग्यावरच आहे. आणि जी लघवी आता काय बहिणींचं माझ्या म्हणणं होतं की लघवीची पिशवी घालते ते म्हणून, तर कसं आहे माहिती आहे का माझ्या बहिणींनो, तुम्हाला सांगते लघवीची पिशवी काय ऑपरेशन होतोपर्यंत त्यांनी घातली नाही. ज्यावेळेस ऑपरेशनला घेतील त्यावेळेसच ते लघवीची पिशवी घालणार आहे, तर काय त्यांनी घातले नाही. आणि मग त्यात तिचं डायपर हे ती चेंज करावं लागतं तर मला सारखं. औषध गोळ्या पण दिल्या ते पोट हे साफ होण्यासाठी, ते पोट पण तिचं साफ होतं. आता राहिला विषय आपल्यापाशी कोण आहे, <coughs> तुम्हाला सांगते तुमचं दाजी आणि राजू, म्हणजे ती दोघं पण गडे मा गडी माणसं असल्यामुळं काहीच करू शकत नाही ती. आणि मी ते म्हणजे जरी त्यांना आधार द्यायचा असेल तर देऊ शकत नाही ती, कारण की आई पण लाजणार ह्या गोष्टींना. आणि तुम्हाला सांगते कसं गड्या माणसाला बोला, म्हणून ह्या सगळ्या गोष्टी आहे ना मला एकटीला हँडल कराव्या लागतात. आता आईची जी एक साईड आहे ना, ही पूर्ण साईड तुम्हाला सांगते जागेवर ही झालेली आहे, त्यामुळे जागेवर झोपलेला माणूस कसं असं एकदम जड अंग त्याची त्याला ताव सावरत नाही. आणि मला तर काय ते एवढी उचलत नाही, पण तरी पण मी ॲडजस्ट करते या, आणि मला करावंच लागणार आहे ॲडजस्ट. सगळे करते ती मला मान्य आहे, सगळं सगळं करते ती. <laughs> जेवढं तुम्हाला सांगते जितकं मी करते ना त्याच्यापेक्षा जास्त सगळे करते ती, मी तुम्हाला खरं सांगते खरी परिस्थिती. विषय फक्त एवढाच आहे, कोणाच्या तोंडाला न लागून आहे ना, आईला फक्त ह्यातून होता होईल एवढं लवकर बाहेर काढायचे, एवढं करायचं. तर चला आता राजाला आणल्या त्या दोन चपात्या, त्याला चपात्या काहीतरी भाजी घेऊन खाईल. मी वडापाव खाते. तुमचं दाजी झोपलं तर आईला बी झोपवलंय आता, तिला वरण भाते चारून. राजू बसलाय काय तर राजू काहीतरी घेतोय.
असं काय झालं, योजनेचं पुस्तक हे जरी तयार झालंय ना तरी पण तुम्हाला सांगते मेडिसिन पैसे देऊनच विकत आणायला होते ती. आता हॉटेल बी बंद झाली का काय माहिती, भेटते का नाही आपल्याला खायला काय माहिती, लय वेळ झालाय. चालू आहे पण इथं काहीच नाही, कढई नाही, काय नाही, काय नाही. बघू आता काय खायला भेटलं तर घेऊ. सगळं बंद झालं होतं, लय उशीर झाला आपल्याला यायला, असा विषय झाला.